जी.प. प्राथमिक शाळा वारपिंडकेपार येथे hat dhunyachya saha padhhati समजावून सांगताना गावातील आशा स्वयंसेविका आणि सरपंच यांच्या उपस्थितीमध्ये मुलांना मार्गदर्शन करतानाचा एक छान व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
पद्धती कोणाला माहीत आहे? तुला येते तुला? कोणत्या, कशा पद्धतीने तुला सांग.
असा होय, असा. तिकडे सांग, यांना सांग, यांना असा.
हां हां, ठीक आहे. हां, सांग. ठीक आहे.
सहा नाही झाले ना? म्हणजे हे मूठ घ्यायचं आणि हे बोट म्हणजे ह्या याच्यातला मळ निघाला पाहिजे, नाही का? त्यासाठी हे असे.
सांगितलं ना त्यांनी, तसं केलं होतं ना? हां.
ठीक आहे.
ओके.
अजून काय ते?
कोणाला माहिती आहे आणखीन?
बस, बस, बस.
हां, आणखीन कोणाला माहिती आहे? एक एक पद्धत सांगायची, एक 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 पद्धत सांगायची.
जो चांगला सांगेल एक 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 एक, त्याला स्केल आहे एक गिफ्ट. सांगा लवकर लवकर. कोणाला येते अजून?
हात वर केला होता ना आता?
आता हात वरती केला तू, तू केला होता ना हात वरती? हा, सांग.
सांग ना तू.
ये समोर ये. असा कर, असा. यांना सांग. ये विहान.
हसायचं नाही, त्याला जसं येतं तसं करू द्या. ठीक आहे. ठीक आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. काय बसून जा.
बसून घ्या.
अजून कोणाला? अजून कोणाला येते? तुला येते का? तू सांग.
आता माणूस नंबर हात वरती केला होता.
तू केला होता ना विहान, तुम्ही सांग. अजून कोणी?
येते का अजून कोणाला?
नाही.
येते होती.
नाही, आता सर्वांनी बघा, लक्ष द्या.
सर्वांनी लक्ष
हा. आणि तुम्ही पण करायचं तसं हा, मागे तुम्ही पण करायचं तसं मागे.
hat dhunyachya saha padhhati आहेत. हं? सहा पद्धती 10 वेळा करायची, म्हणजे 10 म्हणेपर्यंत एक पद्धत. हं? तर कशी आहे, म्हणजे आपल्या हातातल्या बांगड्या वगैरे जे काही आहे ते काढून ठेवा लागते त्याच्यासाठी, नाही का? हं? आता पाणी, साबण.
म्हणजे आधी इथे करून दाखवा, मग आपण बाहेर डायरेक्ट डेमो घेऊ त्याचा, म्हणजे सगळेच करतील मग त्या त्या पद्धतीने.
दोन साबण.
तुम्ही जेवण करता तर हात धुण्याच्या आधी जेवण करता का हात धुतल्यावर जेवण करता? हात धुना. हात धुणे म्हणजे आपले हात स्वच्छ झाले हा आहे हा. हात म्हणजे सहा पद्धतीनं आपल्याला हात धुवा लागते, त्याच्यानंतरच आपले हात स्वच्छ होते आणि सगळा मळ निघून जाते हातातला, आहे की नाही? हं? पहा, पहिली पद्धत कशी आहे, म्हणजे इथपर्यंत पूर्ण साबण ओले हात करून साबण लावून घ्यायचं, नाही का, इथपर्यंत. मग नंतर आपण स्टेप बाय स्टेप हात धुवायचं. पहिली आहे आपला म्हणजे तळहात स्वच्छ करणे, आहे की नाही? तर असं. हं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. आता हा दुसरा हात राहिला ना आपला, दुसऱ्या हातात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. झाला. आता हा स्वच्छ झाला. मग आता मागचा भाग ना, म्हणजे हे बोट आपले असे फिट्ट झाले पाहिजे हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. हे दुसरी पद्धत आहे ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. मग त्याच्यानंतर तिसरी आहे की नाही? तर आपले जे हे आहेत, तर ह्या याच्यामध्ये मळ राहते, तर तो निघत नाही ना, नाही का? तर हे बोट याच्यात असे फिट्ट झाले, हे मूठ घ्यायचं आणि हे बोट फिट्ट हा.
असे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
सात, आठ, नऊ, 10.
मग दुसरा हात. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
झालं? तिसरी आणि चौथी. चौथी आपले अंगठा, अंगठ्याला स्वच्छ करायचे असते ना,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता दुसरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता पाचवी पद्धत. आपली हे आहे ना, ह्या नखामध्ये मळ असते, तर नख स्वच्छ होत नाही ना, त्याच्यामुळे नख आणि हे आपली हतवली असं राऊंडमध्ये पूर्ण हात असं आल्या पाहिजे अशा पद्धतीनं.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
मग दुसरा हात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पाचवी झाली. आता सहावी. आता हे तर आपलं हे तळहात आणि पंजा हा पूर्ण स्वच्छ झाला, पण जो आहे मनगटापासून कोयंग्यापर्यंत हे नाही झाले ना, तर मग याला धुवायचं.
7,
1, 2,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10.
एक, दोन, तीन, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 4, 5, 6, 9, 10. मग पाणी हातावर पूर्ण घेऊन घ्यायचं दोन्ही हातावर, आणि टावेलला किंवा कपड्याला न पुसता असे विलोमा पद्धतीने वाळू द्यायचे.
असे.
घरी तुम्ही धुवा, तुमच्या आई वडिलांना किंवा भावा बंधांना पण सांगा की ते कसं आहे, सगळी काही जंतू म्हणाल तर आपल्या हातापासून आपल्या पोटामध्ये जाते, त्याच्यामुळे कोणतीही नाही का बिमारी आपल्याला होऊ शकते. सांगाल ना घरी सगळे?
का सांगाल?
आणि
आईने हात.
आता एवढी वेळ तर नाही लागत, तसा साबण लावला पटापटा आपल्या 6 स्टेप केला तर नाही का 1-2 मिनिटात आपले धुवूनच होते ना हात. तर तसं त्या पद्धतीनं साबण लावून घ्यायचं घ्यायचं. जेवण करण्याआधी किंवा आपण शौचालयाला गेलो तिकडून आल्यानंतर आपण खेळत असलो, खेळ झाला की त्याच्यानंतर असे हात मी कधी सतत धुत असल्या तर तुम्हाला कोणत्याच प्रकारचे म्हणजे रोग किंवा बिमारी होणार नाही. आणि उकळून पाणी कोणाकोणा घरी पितात? पाणी उकळला थंड होऊ द्यायचं, त्याच्यानंतर तो प्यायचा.
घरी, तुमच्या घरी माहित आहे का?
तुम्हारे घर में पीते हैं?
ए.
नहीं, तूने अभी तक हाथ ऊपर नहीं की थी भाई, सबको देख के हाथ ऊपर की. हाँ, अब घर में जाके बताना, अब बरसात के दिन आ गए बोलना, तभी पानी अपन गर्म करेंगे, उसको ठंडा होने देंगे और फिर पिएंगे, ठीक है?
कसं आहे, त्या पाणी उकळून पिल्यानं संडास, उलटी किंवा ताप हे पाण्यामुळे जे जलजन्य आजार होते ते नाही होणार. हा? आणि स्वच्छता ठेवल्याने कीटकजन्य आजार हे नाही होणार. जलजन्य म्हणजे हे पाण्यापासून होणारे असते. आपल्या घरी सगळं आई वडिलांना सांगायचं का आपले जे पाण्याचे जे भांडे आहेत, आपण पाणी भरतो, टाके आहेत, माटं आहेत, तर ते आठवड्यातून एकदा साफ करणे. म्हणजे जो मलेरिया डेंग्यूचा जो मच्छर आहे ना, तो आपला 8 ते 10 दिवसात तो म्हणजे मच्छर होऊन जाते. अळी होते आधी पाण्यामध्ये, तेही स्वच्छ पाण्यात अळी होते. अळी होऊन त्याला पंख फुटते आणि तो मच्छर तयार होते. तो मच्छर उडायला बसला, आपल्या शरीरावर बसला, चावला तर डेंग्यू मलेरिया होईल ना?
राजीव.
होईल की नाही? हा? म्हणून आपल्याकडच्या टाक्यामध्ये पाहायचं, ते बारीक बारीक अळ्या दिसतात, दिसतात ना? पहिले आपल्या आईला म्हणायचं, आई, हा इथून पहिले साफ कर, हं? स्वच्छ कर टाक्याला आणि पाणी उकळून प्या.
सर्वजण आज घरी गेल्यानंतर सांगा घरी की पाणी आता आपण उकळूनच प्यायचा.
आणि आपले टाके वगैरे साफ करायचं आहे की नाही? हं? आठवड्यातून एकदा तरी, कारण की आठवडा आपला किती दिवसाचा राहते?
किती दिवसाचा राहते आठवडा?
7. तर आपण
कोणकोणते दिवस राहतात आठवड्यात?
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
7 दिवस राहतात ना. आपण 7 दिवसातून एकदा आपल्या घरचे टाके किंवा आपण पिण्याच्या पाण्याचे माटं वगैरे स्वच्छ केला तर ते अळी होईल का? नाही होणार ना. अळी नाही झाली तर मच्छरही नाही होणार. मग आपल्याकडे डेंग्यू मलेरियाची साथ का? नाही. ते अळी झाली, अळीला माहित आहे का ते मच्छर बनण्यास 10 दिवस लागतात. आपण 7 दिवसाच्या 7 दिवसात साफ करत असला तर मच्छर होईल का? नाही होणार. निघाली आहे चंडीपुरा, तर ते कशी आहे, माशी आहे, त्या आपल्या माश्या दिसतात ना, त्याच्यापेक्षाही बारीक माशी आहे. ती कुठं राहते म्हणजे भिंतीशी ओलाव्या जाग्या किंवा या शेणाचे पोकळी आहे त्याच्यामध्ये ती माशी राहते. तर लहान पोरांना, वयाच्या 15 वर्षापर्यंतच्या पोरांना तो जास्त म्हणजे त्याचा आजार उद्भवते. तर भिंतीजवळ झोपणं किंवा खाली झोपणं हे टाळायचं. उंचावर झोपायचं किंवा भिंतीच्या थोड्या बाजूला. घरी सांगा तुम्ही आपल्या आई वडिलांना का.
पा.
एक,
दोन, तीन, चार, पाच.
दुसरी म्हणजे पहिलीच आहे पण दुसरा हात. हं?
युग, सरळ बस.
हं? हे दुसरी आहे स्टेप. म्हणजे एकूण सहा स्टेप आहे, पण 10 वेळा, म्हणजे 10 म्हणेपर्यंत आपण एक एक स्टेप करतो, नाही का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता दुसरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता तिसरी आहे ना? तिसरी स्टेप ना?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता दुसरा हात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता हे तिसरी झाली. आता आपल्याला चौथी करायची आहे ना?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
कोणती झाली? चौथी. आता पाचवी ना?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता दुसरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पाचवी होईल ना? आता सहावी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
मग टावेल, कपड्याने हात न पुसता व्हिडिओच्या पद्धतीनं तसेच वाळू द्यायचे.